गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.
माझ्याशी टट्टर लागला लय चाटू दिसते काय? हा? तिच्या दारात जावंच लागतंय. काय करायचं, शेजार धर्म आहे, करावं लागतं शेजार धर्म, जोडून घ्यावं लागतं सगळं. काय करायचं, जोडा नातं जोडा. चला, कुठं भांडत बसायचं, एकमेकाच्या शेजारीच आहे, घ्यायचं सांभाळून. कधी गोड, कधी तिखट, कधी आंबट, चालायचं. शेजार धर्म आहे आपला. हा. मॅडम आहेत, कुठं वादविवाद करायचं, सांभाळून घेतलं पाहिजे. चल.
भैया इकडे कशाला येते? जाऊ दे मरू दे, काहीतरी काम असं हाय शेजारच. अहो तुम्ही थांबा हो. अहो कुल्फीवाले भैया थांबा थांबा, इकडे या.
ह्या मॅडम कुठल्या वेळेस काय मागतील काय सांगू शकत नाही. अरे गोळा
कितीला आहे गोळा?
10ला आहे, 20ला आहे.
नाही नाही, 10चाच बनवा, पण मोठा बनवा.
नाही, बारकाच येतो 10चा. माप असतो.
नाही नाही, मोठा बनवा. नाही नाही, मला 10वाला मोठा बनवा. हा?
नाही, बारका येतो 10चा.
नाही नाही, मला मोठा बनवा. अहो गोळा 10चाच बनवा, पण मोठा बनवा.
पण मोठा कसा येईन? 10चा 10चाच माप असतो. तुम्ही थांबा म्हणला ना.
मामा, मॅडम मोठा गोळा मागते तर मोठा द्या की. हा हा द्या.
आहे ना मोठा.
हम्म? हम्म?
नको, चला.
माणसं लय फुकटे आहेत, गेले निघून.
अहो मॅडम, काय शेतात दशा झाली, कांदा जळला, ऊस जळला. हं? आणि तुम्हाला काय सांगायचं, शामराव आहे, शामराव शामराव ते पाटकरला मारायला गेलाय.
का?
हा मग पाणी सोडणारा तो.
पण का पण?
आता काय करू नसतो, काहीतरी घोळ झालाय बघा. हो, त्या पाटकराने ते सायपण आहे ना फेकून टाकलंय.
हो भैया, अहो पण सरकारी माणसाला मारले अहो, अरे काट टाकत्यात.
हो जाऊन दे, आपल्याला काय करायचं. हे बघा बाई, तुमचं आणि आमचं एकच दुःख आहे, आपला बांधाला बांध आहे शेताचा. तुम्हाला काय कमी पडलं तर आम्ही बघतोय, आम्हाला कमी पडतं तुम्ही बघताय, असे ना. बाकी भांडण बिंडण काय नको आहे आपल्याला आपल्यामध्ये, बरोबर ना?
जाऊ द्या, मरू द्या. तुमचं काय चुकलं असेल, आमचं काय चुकलं असेल, आपल्या बांधाला बांधे, कुठं भांडणं तर.
बोला नारायणराव, बोला, काय म्हणता तुम्ही?
अहो अण्णा, त्या पाटकऱ्याने तिथं सायपण टाकलेला तो काढून टाकला. हा, आता कांद्याला खत टाकलंय, औषध हे केलंय.
बर.
हा, कांद्याला पाणी नाही, आता अख्खा कांदा जळला तर कोण जबाबदार? हा, ते कळतं का नाही त्या पाटकऱ्याला?
नाही नाही, आता बरोबर आहे.
हा
कसं आहे माहिती आहे का नारायणराव, शासनाचे काही नियम आहेत बेटी, त्याप्रमाणे त्याला वागावं लागते, त्यांच्याही बोधरेशन आहे.
हां.
पण मी काय म्हणतोय, अडचणी आपल्या सुटतील. मी त्यांना आता आपण फोन करून त्यांना बोलावणार आहे.
हम्म, हम्म.
अण्णा, कांदा पण जळला आणि ऊस पण जळला माझा राव, काय सांगायचं?
तुम्ही का बसावं दादासाहेब, तुम्हाला काय कमी आहे?
अहो पाणी
हा हा, म्हणजे आमचं वावर सोडून टाकायचं आमचं.
<laughs>
हा मग.
नाही, दादासाहेबांना काही कमी नाही, हे खरं आहे बरं का तुम्ही बोलताय
काय याला? हा,
हा मग.
ते. अहो दादासाहेबांचं चुकू चुकू कसं आलंय?
धन्यवाद. हा
हो मग.
हा
धन्यवाद. म्हणजे सगळी वाट लागली की चालला आमची.
नाही नाही, तसं नाही दादासाहेब, अहो तुमची काळजी करणार की मी.
असं काय राव, गावात मी पण राहतोय राव. हा मग काय?
हे सगळ्यांना पाणी हे भेटलंच पाहिजे.
हा,
हा
त्या पाटकऱ्याने एवढं असं अति नको करायला पाहिजे होतं.
आती कराय नको बस, बाकी हेच म्हणतोय मी.
हा, एवढंच.
बरोबर बरोबर.
अहो दादासाहेब, याच्या अगोदर तुमच्याकडे 4 दिवस कामाला होतोच ना मी.
बोला. बरोबर आहे.
त्या टायमाला नाही का मी तुमचं इमानदारीने काम केलं.
हा केलंय का नाही का?
आता ह्यांच्याकडे कामाला आलोय. हा, एक दिवस पूर्ण माझा निसता ह्यांचं ती पाईप गाडण्यात गेला सायपिन करण्यासाठी. आणि 2 मिनिटात राव म्हणलं पाटकऱ्याने उचकटून फेकून दिलं.
नाही नाही नाही, चुकीचं आहे अण्णा.
हा
हे बघा,
नाही खरं आहे खरं आहे.
बरं, खत घातलंय मी त्याला, त्यांनी खत आणून दिलं तर आता खत टाकल्यानंतर पाणी नको का द्यायला?
पाणी द्यायला पाहिजे.
हा, आणि जर आता पाणीच नाही दिलं काय होणार होत्या कांद्याचं?
नाही, त्या पाटकरांनी चुकीचं काम केलं पण.
हा
नाही राव, आपल्या आपले मतभेद ते सोडा बाजूला, पण
हो मग, आमचं तेच म्हणणं आहे ना.
नाही खरं आहे.
मेन म्हणजे पाण्याची गोष्ट आहे.
हा, मी माझं एवढं काम इमानदारीने केलं
नाही नाही, खत टाकले म्हणजे जळणार हो पिकं, असं नाही ना.
मग खरंय. अहो दादासाहेब, तुम्ही काय मी काय,
बरोबर.
हा, शेतकरीच बरोबर.
शेवटी आपण शेतकरीच. हा?
अरे पण एवढं पाऊल नाही उचलायचं, दांडा घेऊन त्याच्या
आपल्या व्यथा आपल्यालाच माहिती.
हा मग
मागे लागलाय तुम्ही.
आणि मी काय सांगतो, ती माझी चुकी झाली ना, मी मान्य करतोय ना.
बघा ना अण्णा.
शासकीय अधिकारी हात उचलायचा नसतो, मालक राहील बाजूला.
हा ना, ती झाली माझ्याकडून.
हात टाकल्यावर तुम्हाला मालक येईल का 2 मिनिटात सोडायला?
नाही असं कसं मालकाची चाकरी करतोय.
हा हो ठीक आहे, मालक पण येईल, पण तिथं आतमध्ये गेल्या ते मालकाची इज्जत राहील का?
बरोबर आहे ना मग काय तर.
जाईल का नाही? अरे मग तुमची गेली, मालकाची गेली, तुमच्यावर सगळ्या गावाची जाईल ना.
मग पाटकऱ्याला कळत नाही का कोणाच्या शेतीला पाणी किती जातंय, कोणाच्या शेतीला पाणी किती जातंय, लक्ष ठेवायचं काम नको.
हाय हाय बरोबर आहे.
सगळं आहे. आता आहे ना त्यांना बोलून घ्यायचं
अहो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
अहो पण सगळ्याच पण फुलं आमचंच काढून टाकलंय ना.
नाही नाही मला समजलं तुमचं काढलंय.
काढायचंच होतं ना तर मग सगळ्याच सरसकट सायपण काढून टाकायला पाहिजे होतं ना.
काढायचं होतं. हा, आमचंच का?
हा माझा उद्देश, म्हणून मी अधिकाऱ्यावर गेलो हे करून.
जाऊ द्या, असं काही करू नका. मी त्यांना बोलून घेतलंय, मी त्यांच्याशी चर्चा करतो आणि तुम्हाला सगळ्याला पाणी द्यायला होतं. काय अडचण काळजी करू नका.
चालतंय ना मग आम्ही कशाला काय करू मग?
हां, अजिबात काळजी करू नका.
शामराव अण्णा, कंपनीला पाणी जातंय, विकतात पाणी हे लोक विकतात, मी सांगतो.
नाही नाही असं काय बोलू नका हो, तसं नका काय बोलू.
मग चुकीचं आहे.
सगळ्या त्याच्यावर सगळ्यावर शासनाचं नियंत्रण आहे.
अहो तो तुमच्या गावकऱ्याचा प्रश्न, आमच्या सारख्याला मजुराला काय घेणं नाही. आमच्या शेतीला पाणी द्यायला मालकाने कामाला ठेवलंय आम्हाला.
अहो आम्ही रात्रात जागायचं, पाणी द्यायचं, ऊस जळतोय, कांदा जळतोय, गवार भेंडी राहते का
हा
अहो दुष्काळ सगळीकडेच आहे शामराव.
माणसाला खायला?
दुष्काळ तुमच्या गावाला आहे का? दुष्काळ सगळीकडे आहे. पट्ट्यावरच्या पट्ट्यामध्ये जाऊन बघा, लोकांना पाणी प्यायला नाही, असं क्र कावर झालंय तिथं.
अहो मान्य हो, पण पीक जळलं मालक आम्हाला कामाला ठेवीन का? हाकलून देईन ना दुसऱ्या दिवशीच. कशाला ठेवीन इथं?
ओ शामराव, माझा पण कांदा जळलाय, माझा पण ऊस जळलाय, तुम्हाला माहिती आहे का नोकर केल्यापासून माझं किती वाट लागली. हा
बरोबर आहे, बरोबर. यांचं
दादासाहेब काही काय बोलताय?
हे नार्या, जास्त शहाणपणा करू नकोस तू.
हा, नाऱ्या नाऱ्या अरे तुरे भरायचं ना दादासाहेब.
मग काय
हा हा
माझ्या मालकाला हात लावायचा नाही.
अरे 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 काय चाललंय का तुमचं? अरे थांबा, हो थांबा थांबा थांबा.
हो
अरे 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 अरे
ओ ओ ओ ओ काय भांडणं चालल्यात? हा, कामगार आले कामाला म्हणून तुम्ही भांडणं करायला लागल्या काय? हा, सोडा बरं तुम्ही, सोडा, अजिबात भांडणं करू नका.
थांबा थांबा
हा, काय त्या पाटकऱ्यांनी वाट लावली पाण्याची आणि आमचीच भांडणं गरीबाची.
थांबा, बस
हो अण्णा सांगा
हा,
बस बस बस.
सांगा दादाला.
सोडा सोडा सोडा.
हा.
अहो थांबा ना.
अण्णा नमस्ते. काय उष्णता आहे राव.
नमस्ते नमस्ते नमस्ते. या बसा बसा. भाऊसाहेब, आपलं गाव दुष्काळातलं आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे,
आणि या दुष्काळाच्या गावामध्ये पाण्याचा तुटवडा सगळीकडेच.
सगळीकडे झालंय अण्णा ते.
पुनर्वसन झालं हे आपल्या गावाच्या माथ्यावर आलं, आलं का नाही? आपल्या किती जमिनी लोकांच्या पुनर्वसनला गेल्या?
भरपूर.
बरं, हे पाणी जे कॅनलला सोडतात ते कुठून सोडतात?
खडकवासला धरणातून.
खडकवासला धरणात. आपल्या इकडं जे पुनर्वसन झालं यांच्या जमिनी खडकवासला धरणात गेलेत की नाही?
हो.
तर त्या पाण्यावर कुणाचा अधिकार आहे?
ज्यांच्या जमिनी गेल्या त्या गावांचा अधिकार आहे.
मग पहिला रेफरन्स कुठल्या गावाला दिला पाहिजे?
तुम्ही म्हणताय ते अण्णा सगळं खरं आहे.
बरोबर आहे. मला सांगा, डोळ्या देखत आपल्या गावातून पाणी दुसरीकडे चाललंय आणि आपल्या इथल्या शेतकऱ्याला शेतीला पाणी नाही, लोकांना प्यायला पाणी नाही.
अण्णा, मी सुद्धा एक शेतकरी आहे, मला सुद्धा शेतकऱ्यांची व्यथा कळतीये. मला धोरण आहे, त्या धोरणाप्रमाणे चालावं लागतंय आम्हाला. आम्ही सरकारी कर्मचारी आहोत.
अहो ठीक आहे ना, तुमच्यावर काही बंधन नाही, बरोबर आहे, बरोबर आहे ना. पण पिण्यासाठी जर लोकांना पाणी नसत, वनवन भटकत असतील तर त्या लोकांची दुर्मिळ अवस्था कुणाला सांगायची?
100% मान्य आहे अण्णा,
बरोबर. शासन तुम्हाला मदत करतेच ना, शासन देतेच ना, मग त्याप्रमाणे लोकांना खाली मदत करा ना तुम्ही.
बरोबर आहे. परंतु आम्ही हे तुमच्याकडून मला सगळं पटतंय, परंतु तुमच्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे अण्णा, ही अपेक्षा आहे आमची.
भाऊसाहेब, धोरणाचं काय सांगता तुम्ही? कसले धोरण हो? अहो एवढ्या इंडस्ट्रीला तुम्ही पाणी पुरवता तुम्ही, हा? आणि गरीबाच्या टीसभर जमिनीला पाणी देऊ शकत नाही का तुम्ही? हो अण्णा, सांगा की तुम्ही.
नाही सांगतो तेच मी म्हणतोय, लोकांना पाणी तुम्ही अडू नका, लोकांची अडचण दूर करा.
हा
तुम्हाला अधिकार आहेत, तुम्ही ज्या अधिकाराचा कसा वापर सर्वसामान्यांच्या जनतेच्या हितासाठी करा. तुम्हाला अधिकार आहे.
तेच
तुम्ही बघा मी काय म्हणतोय का, संयमाची भूमिका घ्या. आता हे बघा, हे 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 बघा, हे नारायणरावचे गडी आहेत, त्या विहिरीला टिचभर पाणी नाही, तर सायपण टाकलं तर सायपण बाजूला काढून ठेवलं तुम्ही.
बरोबर आहे
अण्णा, ते चुकीचं आहे.
अहो हा, सगळ्या बाजू समच्या चूक आणि चूक की बरोबर हे तुम्हाला सगळं समजतंय, पटतंय, पण तुम्हाला वेदना तुम्हाला कळत कशा नाहीत?
अण्णा, मी सरकारी कर्मचारी आहे, माझ्या कक्षेमध्ये जे बसते ते मी करणार,
ऍक्शन.
अहो हा,
परंतु तुम्हाला पण सहकार्य करेल अण्णा मी
अहो तुमच्या कक्षेत बसले त्याची तीच मदत मागतोय आम्ही तुम्हाला, बरोबर ना?
100% अण्णा मदत करेल मी तुम्हाला. तुम्ही सांगा मला तुम्हाला काय मदत हवी.
आम्ही तुम्हाला म्हणतोय का काय बाकी? बघा, तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची मदत असेल तर शेतकरी वर जाईल. महावितरणाच्या कंपनीच्या संदर्भामध्ये लोक बोंबलायला लागलेत. रात्री 2 वाजता 3 फेज कनेक्शन दिल्यानंतर त्या शेतकऱ्याने रानात जाऊन पाण्यामध्ये का सापाशी खेळायचं, हेचुकाठीशी खेळायचं?
सगळ्या गोष्टी बरोबर आहेत अण्णा, तुमच्या सगळ्या गोष्टी मला पटतायत, मान्य आहेत.
म्हणून तुम्ही त्यांना वेळेला त्यांना लाभ द्या. आता पाणी सुटलं ना कॅनलला, त्यांच्या शेताला पाणी सोडा, प्यायला पाणी सोडा.
माझ्याकडून जेवढी मदत होईल तेवढी अण्णा मी 100% तुम्हाला करेल, तुमच्या शब्दाला मान देईल.
अण्णा.
गावकऱ्यांना मी एवढीच विनंती करतो की तुम्ही पण आम्हाला थोडंसं सहकार्य करा. मी तुम्हाला करेल.
भाऊसाहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, लोकांचा गणप्रश्न आहे, मी तुम्हाला विनंती करतो, त्यांना मदत करा, त्यांना सहकार्य करा. तुमच्या मदतीची त्यांना खूप गरज आहे. आपण शासकीय अधिकारी हा विषय बाजूला ठेवू. मी एक त्या शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी त्या शेतकऱ्याच्या घराचा एक घटक आहे. त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये माझा जन्म झाला आहे.
अण्णा मी पण शेतकरी.
त्या शेतकऱ्याच्या वेदना मला काय माहीत आहेत असं समजून त्यांना मदतीचा हात पुढे करा. मी तुम्हाला पाहिजे तेवढी मदत करेन.
100% अण्णा, तुमच्या शब्दाचा मी मान राखतो. तुमच्या सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने सांगतो की माझ्या परीने जेवढी मदत होईल तेवढी मी तुम्हाला 100% करतो.
काय म्हणताय, बरोबर आहे का?
हा, कारण आपला शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा.
हां,
100%.
शेतकरी जगला तर जगाला जगवल.
अहो मी पण एक शेतकरी कुटुंबातला व्यक्ती आहे. जरी पाटकरी असलो तरी शेतकरी कुटुंबातलाच एक व्यक्ती आहे.
फक्त इंडस्ट्रीचा विचार नंतर करायचा, पहिला शेतकऱ्यांचा करायचा.
100%, 100%,
माझं काय म्हणणं आहे भाऊसाहेब, ह्यावेळेस सगळ्यांना मदत करा.
100% करू अण्णा, 100% मदत करू.
कडक उन्हाळा आहे, अजून उन्हाळा सुरू आहे, मे महिना यायचा आहे. लोकांच्यावर जरा हात डोक्यावर ठेवा, आधार द्या, एवढंच आमची अपेक्षा आहे.
100%, 100% अण्णा मी करतो. तुमच्या गावकऱ्यां
मी सगळ्यांना सांगतो, काय सगळ्यांच्या तक्रारी आल्या,
100% तुमच्या सगळ्यांची मी आदरपूर्वक या ठिकाणी तुमची 100% काम करण्याचं काम
सगळ्यांच्या तक्रारी आल्या, सहकार्य करा, बस एवढंच म्हणणं आहे. या,
येतो येतो अण्णा, येतो. माझ्याकडून काय चुकलं असेल तर माफ करा. मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. 100% माझ्याकडून जेवढी काय मदत होणार आहे मी तुम्हाला 100% करणार.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
या, झालं आपल्या मनासारखं.
हो.
भाऊसाहेब आले. अहो, शासकीय अधिकाऱ्यांना काय लागतं? चार शब्द प्रेमाचे गोडाचे मिळाले पाहिजे. चार शब्द गोड बोललं की तो, आणि शामराव गोड बोलून कामं करायचं, वाद घालायचा नाही.
बरोबर आहे. नाही नाही, आता इथून
कुठलाही शासकीय अधिकारी असेल तो आपल्याला मदतीचा हात दाखवतोच, पण आपणही त्याला त्या पद्धतीने घ्यायचं.
चालतं
संयम पण ठेवावा लागतो.
काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. भाऊसाहेबांना आत्ताच सांगितलंय, टेन्शन घेऊ नका, सगळ्याला पाणी मिळेल, काही अडचण येणार नाही.
नाही आता
बस,
चालतं.
बस बस बस, चला
ओके, या.
आता तुम्ही आहेत म्हणले आम्हाला काय काळजी नाही.
धन्यवाद.
हो हो हो,
हो,
हो
काही काळजी करू नका,
चल, धन्यवाद अण्णा.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल,
चालेल.
ओके, धन्यवाद.
चला चला.
या या.
चला.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती.